हाय मित्रांनो, शेफ संदीप -23 या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत tuljapur येथे. समोर आपण पाहत आहात स्नानकुंड. त्याच्यानंतर जर आपण खाली उतरलो, जसं चालत गेल्यानंतर पुढं समोर तुम्हाला दिसणार आहे उजव्या सोंड्याचा गणपती. उजव्या सोंड्याच्या गणपतीनंतर प्रवेशद्वारामध्ये एंटर केल्यानंतर आपण पुढं जाणार आहोत मंदिराच्या समोर. मंदिराच्या समोर तुम्हाला दिसत आहात तिकडं यज्ञस्थळ, तिथे देवीला अभिषेक केला जातो. तुळजापूरचे tuljabhavani मंदिर हे महाराष्ट्रातील सर्वात जुने व प्रसिद्ध शक्तिपीठापूर्वी एक मानले जाते. देवीला अंबा, tuljabhavani असे मानले जातात. हे शक्तिस्थान सातवाहन काळापासून आहे. आता आपण जात आहोत लाईनीत. मला आता गर्दी खूप जास्त दिसतीय. मला वाटतं या लाईनीत जर साठी जायचं असेल तर 2 तास तरी कमीत कमी जाईलच. प्राचीन कथेनुसार महिषासूर नावाचा राक्षस अत्याचार करीत होता. देवतांनी रक्षणासाठी एकवटून शक्तीची प्रार्थना केली. त्यातून प्रकट झालेली देवी म्हणजे tuljabhavani. आता आपण गाभाऱ्यात चाललोय. और आपण पाहत आहात की धर्मदर्शन आणि मुखदर्शन. सध्या आपण गाभाऱ्यात आलेलो आहोत. गर्दी खूप जास्त आहे, त्यामुळे देवीचा फोटो पण आपल्याला घेता येणार नाही, कारण अलाउड नाही आहे फोटो काढण्यात. पाहू शकता गाभाऱ्यात आलो आहोत आपण, खूप जास्त गर्दी आहे. आपण बाहेर आलेलो आहोत. इथे अभिषेक करण्यात येते देवीचं. आता आपण अभिषेक जस्ट केलेला आहे. त्याच्यानंतरून तुम्ही सगळं पाहत आहात. समोर दान दक्षिणा पेटी आहे, समोर एक एंट्री गेट आहे. त्याच्यानंतर तिकडे टीव्हीच्या फुटेजमध्ये तुम्ही पाहू शकता देवी आईला टीव्हीच्या माध्यमातून. आई tuljabhavani Chhatrapati shivaji maharaj यांची पण कुलदैवत होती. पूर्ण महाराष्ट्राची कुलदैवत आहे. shivaji महाराजांना देवीने तलवार दिली अशी श्रद्धा लोककथामध्ये आढळते. साम्राज्यातील अनेक सरदारांचे कुलदैवत tuljabhavani होते. आता आपण पाहत आहात चिंतामणी दगड येथे पोहोचलेलो आहोत. तुम्ही समोर पाहत आहात चिंतामणी दगड. चिंतामणी दगडावर तर श्रद्धा आहे की तिथं कॉईन ठेवून तुम्ही आपल्या मनातले जे पण असेल तिथं ठेवू शकता, हात ठेवू शकता. तर डावा साईडला फिरले तर नकार आणि उजव्या साईडला फिरले तर होकार, अशी श्रद्धा इकडे मानली जाते. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत पुढे. तुम्ही पाहत आहात छत्रपती shivaji maharaj राजद्वार. 17व्या आणि 18व्या शतकात मंदिराचा मोठा विस्तार झाला. मंदिराचा कल्याण दरवाजा, समोर गोंधळ पूजा अर्चना करण्याचं एक स्थान आहे. त्यानंतर कोटीतीर्थ तलाव, गर्भगृह हे सर्व प्राचीन वास्तुकलेचे उत्कृष्ट नमुने आहेत. पायऱ्यांच्या बाजूला जे मंदिर आहे तिकडे गोमुखातून पाणी येते. आता आपण जस्ट बाहेर जाण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, अशा प्रकारे आपण तुळजाईचं दर्शन घेऊन निघालो आहोत. धन्यवाद.